आता आपल्या गावचे सरपंच आदरणीय ठोके साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आणि महाराजांना शब्द दिल्याप्रमाणे येत्या दोन महिन्यामध्ये आपण महाराज तुम्हाला शब्द देतो की दोन महिन्यामध्ये सभागृहाचं उद्घाटन आणि संत सेवालाल महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम दोन महिन्यामध्ये मी जगदंबा देवीच्या साक्षीने सांगतो की आपल्याच हस्ते त्याचं उद्घाटन करेल असा या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. मी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये बंजारा समाजाला न्याय देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी होत आहे. कालच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी छत्रपती संभाजीनगर येथे वसंतरावजी नाईक साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. मला सांगायला आनंद वाटतो की मी सुद्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, जे की वसंतराव नाईक साहेबांच्या नावानं चालते, त्या विद्यापीठाचा कार्यकारी परिषदेचा सदस्य आहे बापू. आणि कार्यकारी परिषदेचा सदस्य झाल्यावर विनोदराव पहिल्याच बैठकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा बसवण्याचा ठरावामध्ये एंट्री करतो, तिथं वसंतराव नाईक साहेबांचा फोटोच नव्हता.
स्थान प्रेमसिंग महाराज मार विद्यार्थी जीवनाची मार मापर उंदरो खूप मोठा आशीर्वाद छ. आणि जना जना भोकरे जे कार्यक्रमाचा मग भोकरे माझी चिरगिरी तांडेरो जू मार परिचय दे भागवत देव सरकारी बीजीच अतरा प्रमाणात शब्द संपवू. जय सेवालाल. वर बद्दल आपण कोणी काय बोलले कोणी की वरकन दान सूरच. प्रेमसिंग महाराज ही नानके व्यक्ती छे. प्रेमसिंग जना जना भोकर विधानसभे निवडणूक लागत अशोक चव्हाण सारू घेरे सारू पूर्ण महाराष्ट्रावर पिछे प्रच आणि ओसे शिवाय आम्हाला सभा सुरू होईल.
वाळकीकर या तिन्ही पत्रकार बांधवाचं स्वागत करण्यासाठी मी
सांगा विचार. तळेगावकर जाधव आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपल्या रामू नाईक तांड्या भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी आपण आणि परिसरातील पुतळा उभा करण्यासाठी रुपये दहा लाखाचं या ठिकाणी निधी आम्हाला दिलेला आहे. हा अत्यंत म्हणजे अत्यंत मेहनती, कष्टाळू आणि हनुमानजी यांचा मंदिर आहे. मंदिर आम्ही सगळ्यांनी मिळून उभं केलेलं आहे, परंतु संत स्वामी रामराव महाराज.
आणि तम केतो वाळकी महाराज हमारा ए भाई सारी देशे मागोर माटी लोका.
गुरुजी तुम्हाला.
साधू आणि आपण.